बारावी परीक्षा कॉपी प्रकरणात प्रशासनाची कडक कारवाई, शिक्षक तात्काळ निलंबित, शिक्षण विभागात खळबळ. जालन्यात इयत्ता बारावीच्या परीक्षेत कॉपी प्रकार उघडकीस आला असून प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. कॉपी प्रकारास जबाबदार ठरवण्यात आलेल्या शिक्षकांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी भरारी पथकाच्या तपासणीत काही परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांकडे कॉप्या आढळून आल्या. अंबड तालुक्यातील शहागड, गोंदी, रोहिलागड तसेच बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथील परीक्षा केंद्राची तपासणी करण्यात आली होती. या प्रकरणात खाजगी शिक्षण संस्थेतील दोन शिक्षक आणि दोन महिला शिक्षिकांचा सहभाग आढळून आल्यानं माध्यमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी संबंधित शिक्षण संस्थांना तात्काळ निलंबनाचे आदेश दिले आहेत. प्रशासनाच्या या कडक कारवाईमुळे जिल्ह्यातील शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली असून पुढील काळात परीक्षा दरम्यान अधिक कठोर तपासणी केली जाणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत.
तीन केंद्रावर अंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई केलेली आहे आणि सहा शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे.
काय प्रमुख कारण काय सर कारवाईचं?
त्यांच्या वर्गखोलीमध्ये जे उपविभागीय अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि भेटमध्ये विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थ्यांजवळ आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली.
यापुढे देखील अशीच मोहीम शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात येणार आहे का आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छित असेल?
यापुढे अशा प्रकारचा कोणत्या गैरप्रकाराला शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत. कोणत्या प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारच्या परीक्षासाठी वातावरण तयार करण्यात वातावरणात परीक्षा द्यावी. कोणत्याही विद्यार्थ्यांनी या प्रकार यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्गखोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे, जेणेकरून शिक्षकांवर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही.